नमस्कार मंडळी, मिक्स अँड मेकमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अगदी ठेल्यावर मिळते तशी चटपटीत पाणीपुरी. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? चला तर मग सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आज आपण अगदी बाजारात मिळते तशीच घट्ट आणि चवदार खजूर चिंचेची आंबटगोड चटणी बनवणार आहोत. सगळ्यात आधी एका भांड्यात आपण एक वाटी खजूर, एक वाटी चिंच आणि एक वाटी गूळ घ्यायचा. यात अंदाजे एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आणि गॅसवर मध्यम आचेवर ठेवायचं. त्याला छान उकळी येऊ द्यायची. खजूर आणि चिंच पूर्ण मऊ झाले पाहिजेत आणि गूळ छान वितळला गेला पाहिजे. साधारण पाच मिनिटात हे मिश्रण तयार होतं. हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर ते मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि पाणी न घालता एकदा ग्राइंड करून घ्यायचं. आता आपल्या चटणीला परफेक्ट चव देण्यासाठी यात काही मसाले घालायचे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा जिरा पावडर, चिमूटभर हिंग आणि तिखटपणासाठी लाल मिरची पावडर. हे सगळे मसाले एकत्र करून मिश्रण पुन्हा एकदा ग्राइंड करून घ्यायचं. चटणीला गुळगुळीत आणि स्मूथ टेक्स्चर देण्यासाठी हे मिश्रण एका मोठ्या गाळणीतून व्यवस्थित गाळून घ्यायचं. हे गाळण खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे चिंच आणि खजूरचा जो चोथा आहे तो वेगळा होतो. गाळून घेतलेला हा पल्प पुन्हा एकदा त्याच भांड्यात काढून गॅसवर मंद आचेवर ठेवायचा. साधारण चार ते पाच मिनिटे शिजवून द्यायचं, ज्यामुळे चटणीला एक छान घट्टपणा येतो. लक्षात ठेवा, थंड झाल्यावर चटणी अजून घट्ट होते, त्यामुळे खूप जास्त घट्ट करायचं नाही आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चटणीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली आहे आणि तयार आहे आपली पाणीपुरीसाठी लागणारी आंबटगोड चटणी. आपण ही चटणी फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये पंधरा ते वीस दिवसांसाठी सहज स्टोअर करू शकतो. आता चला बनवूयात पाणीपुरीचं झणझणीत तिखट पाणी. तर सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि आपण जी आंबटगोड चटणी बनवली त्याचे दोन ते तीन चमचे टाकायचे. यामुळे चव एकदम बॅलेन्स राहते आणि थोडं थोडं पाणी ओतून मिश्रण एकदम बारीक होईपर्यंत ग्राइंड करून घ्यायचं. मिश्रण अगदी स्मूथ झालं की आता हे तयार मिश्रण एका भांड्यात घ्यायचं आणि सर्वात शेवटी आपल्याला हवं तेवढं थंड पाणी यात ओतायचं. बुंदी आवडत असेल तर बुंदी टाकायची आणि आपलं झणझणीत पाणीपुरीचं पाणी तयार. आता आपण बनवतोय पाणीपुरीचा जीव, म्हणजेच आपला गरमागरम आणि चटपटीत रगडा. पाणीपुरी म्हटलं की रगडा पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया.
रगड्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत सफेद वाटाणे. हे वाटाणे दोन ते तीन तास भिजवण्यासाठी ठेवायचे. नंतर भिजलेले वाटाणे घ्यायचे, एका कुकरच्या भांड्यात टाकायचे आणि यात घालायचं अगदी चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि थोडं पाणी घालून कुकरचं झाकण लावायचं. वाटाणे एकदम मऊसूद शिजायला हवेत, त्यासाठी आपल्याला मध्यम आचेवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन चार शिट्ट्यांमध्ये वाटाणे अगदी व्यवस्थित शिजून निघतात. आता हे शिजवलेले वाटाणे एका बाउलमध्ये काढायचे. यात उकडलेला बटाटा स्मॅश करून टाकायचा. रगड्याला थोडा दाटपणा येतो. आता चवदार बनवण्यासाठी यात घालायचं साधं मीठ, काळं मीठ, चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे रगडा एकदम परफेक्ट होतो. आता ठेलेवाली ट्रिक. रगडा गरमागरम ठेवण्यासाठी गरम तव्यावर रगडा घ्यायचा आणि यात घालायचं आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी. बघा, असं मध्यभागी गोल करून पाणी टाकायचं. आता गरमागरम चटपटीत पाणीपुरीसाठी रगडा एकदम तयार. तर मंडळी, हा रगडा नक्की ट्राय करा आणि तुमच्या पाणीपुरीची मजा घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.